नमस्कार मित्रांनो, मी महेश चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, सध्या राज्यामध्ये बहुचर्चित अशी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि या योजनेमध्ये रोज दिवसेंदिवस लाखो ऑनलाईन फॉर्म माता भगिनी या ठिकाणी ऑनलाईन भरत आहेत आणि या योजनेमध्ये अनेक वेळा अटीमध्ये सुधारणा करण्यात आल्या आहेत. पण या योजनेमध्ये अशी एक महत्त्वाची अट आहे, तिची सुधारणा करण्यात आलेली नाही आणि त्याच योजनेबद्दल आज खुलासा झालेला आहे. आता आज आपण या व्हिडिओमध्ये नेमकी ती कोणती अट आहे की ज्या अटीमध्ये कसल्याच प्रकारची सुधारणा करण्यात आलेली नाही हे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर मग जाणून घेऊया ती नेमकी कोणती अट आहे की जिच्यामध्ये सुरुवातीपासून बदल करण्यात आलेला नाही. व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता येत्या 17 ऑगस्टला लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. या योजनेचा अर्ज भरताना महिलांनी स्वतंत्र बँक अकाउंटची अट ठेवली आहे. ती अट नेमकी का ठेवण्यात आली आहे याचा खुलासा स्वतः राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केला आहे. महिला आर्थिक विकास महामंडळाच्या वतीने शहापूर येथे महिला संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंत्री आदिती तटकरे बोलत होत्या. यावेळी त्यांनी लाडकी बहीण योजनेसाठी स्वतंत्र बँक अकाउंटच्या अटीबद्दल खुलासा केला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी राबवली जाणार आहे. या योजनेचा पहिला हप्ता 17 ऑगस्टला जमा होणार आहे. राज्यातील 1 कोटीपेक्षा जास्त महिलांना याचा लाभ मिळणार आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी यावेळी बोलताना दिली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचे पैसे 17 ऑगस्टला संबंधित लाभार्थी महिलेच्या खात्यावर थेट जमा होणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तयार करताना डोळ्यासमोर एकच हेतू होता, गरजू महिलांना हक्काचे पैसे मिळावेत. कुटुंबाच्या गरजा भागवताना महिलांच्या अनेक इच्छा पूर्ण राहतात. त्या इच्छा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून पूर्ण होणार आहेत. या पैशावर फक्त महिलांचाच अधिकार असावा म्हणून महिलांचे स्वतंत्र बँक खाते ही अट ठेवली आहे, असा खुलासा आदिती तटकरे यांनी केला. ज्या महिलांनी बँक खाते काढले नसेल त्यांनी तात्काळ बँक खाते काढून 31 ऑगस्ट पूर्वी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरावा, असं आवाहन देखील आदिती तटकरे यांनी यावेळी बोलताना केले. तर मित्रांनो, ती अट म्हणजे तुम्हा सर्वांनाच माहीत झाले असेल की आता स्वतंत्र बँक खाते या ठिकाणी महिलांचे दिलेले आहे, कारण महिलांना त्यांचे स्वतंत्र जीवन जगत असताना भरपूर अशा अडचणीचा सामना करावा लागत असतो आणि या पैशातून त्यांना त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करता याव्यात यामुळेच स्वतंत्र बँक अकाउंटची ही जी अट आहे ती अट कायम ठेवलेली आहे, अशी माहिती या ठिकाणी आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने ही अट कायम ठेवण्यात आलेली आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेतले. आपणास व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.